एका लाईकमुळे जिचे 5 लाख फॉलोअर्स वाढले, अनेकांनी सांगितल्याप्रमाणे जिची ब्रँड व्हॅल्यू वाढली, ती avneet kaur आहे तरी कोण आणि तिच्यावरून virat kohli अजूनही का ट्रोल होतोय तेच आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. क्रिकेट विश्वातील किंग म्हणून विराट कोहलीची ओळख आहे. कायम अनुष्कानं विराटला कसं बदललं, प्रेम असावं तर असं, अशा अनेक चर्चा सोशल मीडियावर त्या दोघांबद्दल होत असतात. विराट आणि अनुष्का देखील एकमेकांसोबत फोटो टाकत असतात. अनुष्का त्याच्या सगळ्या मॅचेसला असते आणि कायम त्यांच्या इंटरॅक्शनचे फोटो आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळतात. पण यावेळी तो वेगळ्याच कारणामुळे व्हायरल होतोय आणि त्यासाठी त्याला ट्रोलही केलं जातंय आणि विराटला यावेळेला चक्क क्लॅरिफिकेशन द्यावं लागलंय. त्याच्यामुळे एक अभिनेत्री सुद्धा चर्चेचा विषय ठरली आहे. या सगळ्यावर विराट कोहलीनं एक क्लॅरिफिकेशन सुद्धा दिलंय. त्याच्या स्टोरीवरती एक पोस्ट टाकत त्यांनी असं लिहिलं की माझं फीड क्लिअर करताना हा प्रकार घडलाय, त्यामुळे अल्गोरिदममुळे इंटरॅक्शन रजिस्टर झालं असेल, मी काहीही हेतुपूर्वक केलेलं नव्हतं, त्यामुळे विनाकारण कोणताही तर्कवितर्क लावू नका, आपण समजून घ्याल, धन्यवाद, अशी स्टोरी त्यांनी शेअर केलेली होती. दरम्यान या प्रकरणावरून सोशल मीडियावर निरर्थक चर्चा सुरू झाली होती. काही चाहत्यांनी विराट कोहलीनं अभिनेत्रीच्या पेजला लाईक केल्याचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर शेअर केले. हा प्रकार विराटची पत्नी आणि अभिनेत्री अनुष्काच्या वाढदिवसाच्या दिवशी घडला. पण यानंतर अवनीत कौरचे 5 लाख फॉलोअर्स वाढले. पण ही अभिनेत्री नेमकी आहे तरी कोण आणि आतापर्यंतचा तिचा प्रवास कसा होता? 13 ऑक्टोबर 2001 रोजी पंजाबमधील जालंधर इथे जन्मलेल्या avneet kaur वयाच्या 8व्या वर्षापासून मनोरंजन क्षेत्रात काम करते. तिने 2010 मध्येच डान्स इंडिया डान्स लिटल मास्टर्समधून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली आणि डान्स के सुपरस्टार्समध्येही तिने भाग घेतला होता. तिच्या टीव्हीवरील अभिनयाचा जो प्रवास होता तो 2012 मध्ये मेरी माँ या मालिकेतून सुरू झाला. त्यानंतर ती झलक दिखला जा, सावित्री एक प्रेम कहाणी आणि एक मुठ्ठी आसमान सारख्या शोजमध्ये दिसली. 2014 मध्ये तिने यशराज फिल्म्सच्या मर्दानी या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्याच वर्षी तिनं हमारी सिस्टर दीदीमध्ये काम केलं. 2017मध्ये तिने स्टार प्लसवरील चंद्रनंदिनी या मालिकेत राजकुमारी चारुमतीची भूमिका साकारली. पण तिला खरी ओळख किंवा प्रसिद्धी मिळाली ती 2018मध्ये, जेव्हा तिनं सब टीव्हीवरील अलादीन नाम तो सुना होगा या शोमध्ये सुलताना यास्मीनची भूमिका साकारली होती. OTT आणि चित्रपटांमध्ये तिचा प्रवास जो आहे त्याच्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. अवनीत ही अलीकडेच ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवरच्या टीकू वेड्स शेरू चित्रपटात नवाजुद्दीन सिद्दीकीसोबत दिसली होती, ज्याची निर्मिती कंगना रनौतनं केली होती. डिसेंबर 2024मध्ये ती MX प्लेयरच्या murder mystery party till I die यामध्ये सुद्धा दिसली होती. त्याशिवाय तिचा लव्ह इन व्हिएतनाम हा चित्रपट देखील प्रदर्शित होणार आहे, ज्याची घोषणा 2024च्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये करण्यात आली होती. शुभमन गिल सोबत सुद्धा अवनीतच्या लिंकअपची चर्चा होती. यावर्षी अवनीतनं दुबईमध्ये झालेल्या भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सामन्यांचे फोटो शेअर केले होते. त्यानंतर शुभमन गिल सोबत तिच्या नात्याबद्दलची चर्चा सुरू झाली होती. एका पोस्टमध्ये तिने त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या होत्या.
Avneet कौरचे इंस्टाग्रामवर साधारण 32 लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. केसरियो रंग, पगला, किन्ने सालो बाद, एक्स कॉलिंग आणि तेन्नू नी पता यासारख्या अनेक हिट म्युझिक व्हिडिओजमध्ये सुद्धा ती आपल्याला दिसली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.